जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, दिक्षा परिवर्तन न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेड शहरात संत रोहिदास महाराजांचा पुतळा उभारणीची मागणी. नांदेड, 14 नोव्हेंबर 2025. नांदेड वाघाळा महानगरपालिकेला सामाजिक कार्यकर्ते विशाल गंगाधर अंबे यांनी एक महत्त्वपूर्ण निवेदन देऊन नांदेड शहरात संत रोहिदास महाराजांचा पुतळा उभारण्याची मागणी केली आहे. हे निवेदन आज आयुक्तांना सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की संत रोहिदास महाराज हे समता, स्वाभिमान आणि श्रमाच्या महत्त्वाचा संदेश देणारे महासंत आहेत. त्यांचे कार्य जातीभेदाच्या विरोधातील मार्गदर्शक ठरले आहे. अशा महापुरुषांचा पुतळा नांदेड शहरात अद्याप उभारण्यात आलेला नाही, ही खेदाची बाब असल्याचे निवेदनात नमूद आहे. नांदेडमधील ऐतिहासिक स्थळे, धार्मिक ठिकाणे तसेच विविध संतांचे स्मारक असताना संत रोहिदास महाराजांचा पुतळा नसल्याने समाजातील नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. विशाल अंबे यांनी पुढे सांगितले की संत रोहिदास महाराजांच्या प्रेरणादायी कार्याचा गौरव करण्यासाठी आणि युवकांना योग्य दिशादर्शन मिळावे म्हणून शहरात पुतळा उभारला जाणे अत्यावश्यक आहे. शहरातील सुशिक्षित व अभ्यासू नागरिकांनीही या मागणीचे लेखी समर्थन दिल्याचे त्यांनी नमूद केले. सुमारे 200 नागरिकांच्या सह्या यासोबत जोडण्यात आल्या आहेत. निवेदनात गांधी पुतळ्याजवळ उपलब्ध जागेत संत रोहिदास महाराजांचा भव्य पुतळा उभारावा अशी विनंती करण्यात आली आहे. या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यांनाही देण्यात आली आहे.
ठीक आहे, निवेदन देण्यात आलं आहे, तर काय मागणी आहेत तुमच्या?
आमचं मागणी अशी आहे की नांदेड शहरामध्ये सर्व महापुरुषांचे पुतळे आणि स्मारक आहेत, फक्त संत रोहिदास महाराज यांचे स्मारक नाही. आणि चर्मकार समाजाचे ते गुरु असून ते चर्मकार समाजासाठी ते एक प्रेरणादायक आहेत. त्यांनी अनेक काही केले, त्यांच्या लेखणीमधून त्यांनी देशाला आणि जगाला चांगले संदेश दिलेले आहेत. तरीही इथं नांदेड शहरामध्ये वजिराबाद पोलीस स्टेशन पाण्याच्या टाकीजवळ बांधकाम सुरू आहे. आमची मागणी अशी आहे की त्या ठिकाणी संत रोहिदास महाराज यांचे स्मारक किंवा पुतळा बांधण्यात यावा. अगर आम्ही अर्ज दिलेला आहे तर सध्या निवेदन जर असं होत नसेल त्याच्यानंतर आम्ही उपोषण करू. आमची मागणी आयुक्त साहेब, महानगरपालिका यांना व जिल्हाधिकारी साहेब यांना केलेली आहे. तरी आमची मागणी पुरी करून चर्मकार समाजाला सहकार्य करावे.
नियोजित जागा आहे का त्यांची?
नियोजित जागा म्हणजे ती पाणी टाकीची जागा आहे, महानगरपालिकेची जागा आहे ती गांधी पुतळा त्या ठिकाणी स्मारक बांधण्यात यावे.
कधीपर्यंत मंजूर झाली?
30 तारखेपर्यंत मंजुरी देण्यात यावी, अन्यथा त्याच्यानंतर आम्ही सर्व बांधव मिळून उपोषण करू.
उपोषण किंवा आंदोलन करण्यात येईल. स्मारक व पुतळे आहेत. आमची एवढीच मागणी माननीय कलेक्टर साहेब व माननीय आयुक्त साहेब, लवकरात लवकर जागा जी नियोजित करून गांधी पुतळ्याजवळ जागा आहे, आता त्या जागेचं काही निवारण नाही. आता पाणी टाकी वगैरे पाडण्याचं काम चालू आहे. तिथं काय नंतर कोणतं काम होईल, कोणतं कॉम्प्लेक्स होणार, काही होणार, याच्यापेक्षा संत रोहिदास महाराज यांचा कुठेही पुतळा नसून ते पुतळा लवकरात लवकर त्या नियोजित जागेत करण्यात यावा. नाही करण्यात आला तर आंदोलन करण्यात येईल आमच्यापेक्षा.